हॅलो, तर मिस्टर अँड मिसेस kaduskar व्लॉग्समध्ये मी गौरी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी मस्त अशी छान रेसिपी बनवणार आहे जी की तुम्हाला पण आवडेल आणि शॉर्ट आणि स्वीट रेसिपी आहे. खूप असं काही त्याला जास्त मेहनत घ्यावी लागत नाही अशी रेसिपी आहे. तर आज जरा ऑफिसवरनं लवकर आले होते आणि म्हटलं खूप म्हणजे खूप मेहनत करून असं खूप दिवस झालते की नवऱ्यासाठी काही छान असं बनवलं नव्हतं. रोजचाच आपलं तेच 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 खाऊन कंटाळा येतो. तर मी आज खूप मस्त अशी रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आपला व्लॉग पूर्ण पहा आणि जी काही रेसिपी करणार आहे तर त्याच्यामध्ये जे मेन साहित्य लागणार आहे ते म्हणजे एग्स. तर मी इथं पाहू शकताय तुम्ही, मी बॉईल एग करून घेतलेले आहे. आता यावरून तुम्ही गेस करा की रेसिपी कोणती असेल, पण मी तुम्हाला एक हिंट देते की आपण शक्यतो काही मिस्टेक केल्या, काही घोटाळे केले तर आपला नवरा ओरडू शकतो, परंतु हा असा घोटाळा जर केला तर नवरा मुळीच नाराज होणार नाही, उलट तुमच्यावर अजून जास्त तुमची तारीफ करेल. तर असं या रेसिपीचं नाव आहे. भरपूर जणांनी खाल्ली असेल, भरपूर जणांनी बनवली असेल. तर चला मग आज मस्त अशी egg receipe बनवूया आणि तुमच्याशी मी शेअर करते. मस्त अशी रेसिपी येते, एकदम शॉर्ट आणि सिंपल. तर व्लॉग पूर्ण कंटिन्यू करा. तर हिंटवरनं कळालंच असेल मी बनवते anda ghotala. इथं मी कढईमध्ये तूप टाकलंय, तुम्ही बटर देखील टाकू शकताय. त्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि मी इथे अंडे बॉईल करून घेतलेले आहे, उकडून घेतलेले अंडे लागतात आपल्याला यासाठी. त्यानंतर टोमॅटो कापून घेतलेला आहे, कांदा कापून घेतलेला आहे आणि सगळी काही तयारी इथे झालेली आहे. तर मस्त कढईत तेल टाकायचं आहे, त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट, कांदा, त्यानंतर टोमॅटो आणि जरा बारीक चिरून घ्यावा तो आणि मस्त असं लालसर एकदम लाल कलर येईपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. आणि थोडंसं त्यावर मध्ये मीठ घाला जेणेकरून आपला कांदा टोमॅटो पटकन परतले जाईल. तर मी इथं मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर हळद ॲड केली, धना पावडर ॲड केलेली आहे. त्याच्यानंतर आपलं लाल तिखट ॲड करूया. त्यानंतर घरातला घरगुती मसाला आणि तुम्हाला जसं तिखट स्पायसी हवे असेल तसं तुम्ही मसाले वापरू शकताय. आणि छान जरा झणझणीत चांगलं लागतं. थोडंसं पाणी ॲड केलं आणि हा मसाला ही ग्रेव्ही आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर ही ग्रेव्ही जेव्हा आपली तयार होतीये, शिजतीये, तोपर्यंत आपण काय करायचं आहे, हे जे बॉईल केलेले अंडे आहेत ते आपल्याला किसणीवर छान किसून घ्यायचे आहेत. आणि अंडं तुम्हाला माहितीच आहे की किती मऊ असतं, तर एकदम पटपट किसलं जातं आणि अगदी 2 मिनिटात होणारं काम आहे हे.
तर ही रेसिपी खरंच खूप सुंदर लागते, अगदी शॉर्ट अँड सिंपल रेसिपी आहे. तुम्ही नक्कीच एकदा करून पहा या माझ्या पद्धतीने. यूट्यूबवर तुम्हाला भरपूर सारे व्हिडिओज भेटतील, परंतु एकदम सिंपल आहे करायला, नक्कीच तुमच्या घरी बनवून पहा. तर इथं अंडे किसून झालेले आहेत माझे. आपला मसाला देखील छान इथे परतून घेतलेला आहे, तेल सोडलेलं आहे मसाल्याने, तुम्ही पाहू शकताय, थिकनेस पाहू शकताय. त्याच्यानंतर आपले जे अंड किसलेलं आहे तर ते देखील आपले 4 अंडे किसून झालेले आहेत आणि भरपूर छान लागतं चवीला. मी तूप वापरलेलं आहे, तुम्ही बटर वापरा आणि एकदम अप्रतिम अशी चव येते त्याने, परंतु मी बटर नाही तूप वापरले. त्यानंतर किसलेला अंड घातल्यानंतर आपल्याला मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे सर्व मसाल्यामध्ये आणि छान परतून परतून घ्यायचं आहे. आणि शिजायला तर एवढा वेळ लागत नाही, कारण की बॉईल केलेले अंडे असतात. आणि थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. आणि तुम्ही पाहू शकताय इथे आपली छान असा अंडा घोटाळा रेडी होतोय. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मीठ घालून घ्या. मी ऑलरेडी थोडं मीठ घातलं होतं, तर परत पुन्हा एकदा चवीनुसार मीठ काढून घ्या, टाकून घ्या. आणि त्यानंतर मी इकडं पाव गरम करते. तुम्ही अंडा घोटाळ्यासोबत चपाती देखील खाऊ शकताय, भाकरी देखील खाऊ शकताय आणि पाव देखील खाऊ शकताय, परंतु पाव खूप सुंदर लागतो. आणि तुम्हाला जर तुमच्या हेल्थ दृष्टिकोनातून पाहायचं असेल तर तुम्ही चपातीसोबत देखील खाऊ शकता. इथं मी छान मिरची पावडर आणि तेल टाकून, लाल तिखट टाकून पाव गरम करतीये. तुपामध्ये पाव गरम केलेले आहेत आणि अंडा घोटाळ्यासोबत पाव खरंच खूप सुंदर लागतात. तर मी इथं पाव देखील शेकून घेतीये. आणि अंडा घोटाळा करण्यासाठी साहित्य पण एकदम कमी लागतंय. बॉईल एग लागतात आपल्याला, कांदा, टोमॅटो, आलं लसूणची पेस्ट आणि आपले जे काही मसाले असतील. तर अशी अगदी कमी साहित्यात होणारी रेसिपी आहे, जास्त काही तामझाम नसतो ह्या रेसिपीचा. आणि छान आता मी कोथिंबीर पेरून घेतलेली आहे. मस्त शेवटला कोथिंबीरीने गार्निशिंग करून घ्यायचं आणि आपला अंडा घोटाळा इथं रेडी आहे. तुम्ही नक्कीच करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि मस्त लागते, अगदी टेस्टला देखील खूप सुंदर लागते. आणि मग ते झाल्यानंतर आपल्याला आता काय करायचं आहे, तर मेन प्रश्न जो आहे आपला तो म्हणजे आपल्याला आता त्याच्यावर एक हाफ फ्राय बॉईल करून टाकायचा आहे. आणि ते हाफ फ्राय मी आता इथे करून घेतलेलं आहे. त्याच्यावर थोडंसं मीठ भुरभुरायचं चवीपुरतं, त्यानंतर थोडंसं लाल तिखट भुरभुरून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला हाफ फ्रायला चव येईल. आपण जे नॉर्मल हाफ फ्राय करतो ते करून घ्यायचं. आता माझा हाफ फ्राय इथं रेडी होत आहे. आणि ते हाफ फ्राय जे आहे तर आपण जो काही अंडा घोटाळा बनवला आहे, ही अगदी लास्टची स्टेप आहे या रेसिपीची. तर तो अंडा घोटाळा जेव्हा आपला रेडी होतो तेव्हा मस्त असा हाफ फ्राय केलेलं जे आहे ते त्याच्यावर मस्त टाकून घ्यायचं आहे आणि मस्त अशी तुम्ही anda ghotala receipe एन्जॉय करू शकताय.
तर अशी एकदम स्वीट आणि सिंपल रेसिपी आहे, तुम्हाला खरंच खूप आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.